नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नवी पेठ the Hindu फाउंडेशनच्या वतीने आणि पुणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेच्या आणि Federation of Body Building and Physique Sports Pune यांच्या सहकार्याने रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मानाची पुणे श्री स्पर्धा रंगणार आहे. सर्व युवकांना आकर्षित करणारा पुणे श्री दोन हजार पंचवीसचा मानकरी हा या स्पर्धेत ठरणार आहे. पण याचबरोबर आणखी चार टायटलचे मानकरी या स्पर्धेत ठरणार आहे, अशी माहिती the Hindu फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक धनंजय विष्णू जाधव यांनी आज पत्रकार भवन येथे पत्रकार परिषदेत दिली आहे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता पुणे जिल्ह्याची मानाची जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा संपन्न आहे. या स्पर्धेत पुणे श्री दोन हजार पंचवीस या मानाच्या टायटल बरोबर माननीय चंद्रकांत दादा पाटील the Hindu Shri दोन हजार पंचवीस, माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ मेन्स फिजिक श्री दोन हजार पंचवीस, माननीय माधुरीताई मिसाळ वुमेन्स फिजिक श्री दोन हजार पंचवीस, आमदार माननीय हेमंत भाऊ रासने श्री दोन हजार पंचवीस हे एकूण पाच टायटल विजेते शरीर सौष्ठव स्पर्धेच्या या विविध वजनी गटातून निवडून टायटल देऊन सन्मानित केले जाणार. देशात एकमेव या जिल्हास्तरीय स्पर्धेत असे पाच टायटल आणि पाच लाख रुपयांची रोख बक्षिसे दिली जाणार आहे. पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी आणि पंच्याऐंशी किलोवरील प्रत्येक वजनी गटातून अनुक्रमे एक ते दहा विजेते होणार आहे. मेन्स फिजिक श्री दोन हजार पंचवीस या टायटलसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर पर्यंत आणि एकशे पासष्ट सेंटीमीटरवरील या दोन गटात स्पर्धा होईल. तसेच या दोन्हीही गटात एक ते दहा विजेते होतील आणि यातून मेन्स फिजिक श्री दोन हजार पंचवीस टायटल विनर होईल. स्पर्धेचे मुख्य आकर्षण म्हणजे प्रथमच वुमेन्स फिजिक महिला शरीर सौष्ठव पटू च्या एका गटातून वुमेन्स फिजिक श्री दोन हजार पंचवीस या टायटलसाठी ही स्पर्धा होणार आहे आणि वुमेन्स फिजिक श्री दोन हजार पंचवीस या गटातून निवडली जाणार आहे. याच वुमेन्स फिजिक गटातून एक ते दहा क्रमांक विजेत्या महिला विजेत्या ठरणार आहे. फक्त याच स्पर्धेत प्रत्येक वजनी गटात एक ते दहा क्रमांक विजेते पारितोषिकांसाठी निवडले जातात. इतर स्पर्धेत एक ते पाच विजेते निवडले जातात. स्पर्धेत बेस्ट बॉडी बिल्डर आणि मोस्ट इम्प्रूव्ड बॉडी बिल्डरला रोख रक्कम पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, आकर्षक ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येतं. अनुक्रमे सात वजनी गट, मेन्स फिजिक दोन गट, वुमेन्स फिजिक एक गट, गटात एक ते दहा क्रमांक विजेत्यांना खालील प्रमाणे पारितोषिक. एक लाख क्रमांक विजेता रोख रक्कम पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, आकर्षक trophy, upper track, T shirt, प्रमाणपत्र. दुसरा क्रमांक विजेता रोख रक्कम चार हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपये, आकर्षक trophy, upper track, T shirt, प्रमाणपत्र. तर तिसरा क्रमांक विजेता रोख रक्कम तीन हजार पाचशे पंचावन्न रुपये, आकर्षक trophy, upper track, T shirt, प्रमाणपत्र. चौथा क्रमांक विजेता रोख रक्कम तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, आकर्षक trophy, upper track, T shirt, प्रमाणपत्र.
पाचवा क्रमांक विजेता रोख रक्कम दोन हजार पाचशे पंचावन्न रुपये, आकर्षक trophy, upper track, T shirt, प्रमाणपत्र. तसंच सहावा क्रमांक विजेता रोख रक्कम दोन हजार एकशे अकरा रुपये, आकर्षक trophy, upper track, T shirt, प्रमाणपत्र. सातवा क्रमांक विजेता रोख रक्कम एक हजार सातशे सत्याहत्तर रुपये, आकर्षक trophy, upper track, T shirt, प्रमाणपत्र. आठवा क्रमांक विजेता रोख रक्कम एक हजार सहाशे सहासष्ट रुपये, आकर्षक trophy, upper track, T shirt, प्रमाणपत्र. नववा क्रमांक विजेता रोख रक्कम एक हजार पाचशे पंचावन्न रुपये, आकर्षक trophy, upper track, T shirt, प्रमाणपत्र. दहावा क्रमांक विजेता रोख रक्कम एक हजार तीनशे तेहतीस रुपये, आकर्षक trophy, upper top, T shirt, प्रमाणपत्र दिले जाईल. स्पर्धेत सहभागी प्रत्येक शरीर सौष्ठव पटूस टी शर्ट आणि प्रमाणपत्र दिले जाणार आहे. या मानाच्या स्पर्धेत पुणे जिल्ह्यातील दोनशे पेक्षा जास्त शरीरसौष्ठव पटू सहभाग घेत आहे. अमृता देवेंद्र फडणवीस, गायिका, सामाजिक कार्यकर्त्या, नामनीय मुरलीधर मोहोळ, केंद्रीय सहकार राज्यमंत्री, नामनीय चंद्रकांत दादा पाटील, उच्च तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, नामनीय माधुरीताई मिसाळ, राज्यमंत्री, महाराष्ट्र शासन, आमदार हेमंत रासने, राजेश पांडे, भाजपा प्रदेश सरचिटणीस, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार, माननीय नगरसेवक, विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहे. लोकमान्य नगर जॉगिंग पार्क जवळ, लाल बहादूर शास्त्री रोड, नवी पेठ, पुणे तीस येथे ही स्पर्धा संपन्न होणार आहे. या पत्रकार परिषदेत स्पर्धेचे संयोजक आणि माजी नगरसेवक धनंजय विष्णू जाधव, द हिंदू फाउंडेशनचे सचिव शिवाजी लोहकरे, उपाध्यक्ष रवींद्र कांबळे, पुणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेचे सचिव मनीष पोकळे हेही उपस्थित होते.
स्पर्धा येणाऱ्या सोळा तारखेला रविवारी संध्याकाळी पाच वाजता चालू होणार आहे. जिल्ह्यातील किमान दोनशे पेक्षा जास्त बॉडी बिल्डर यामध्ये सहभागी होत असतात.
अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.